खासदार उदयनराजे आणि आमदार शशिकांत शिंदे यांच्या विरोधात वंचितचा उमेदवार रिंगणात. देशातील सैनिकांच्या, शेतकऱ्यांच्या आणि वंचितांच्या समस्या सोडवण्यासाठी माझी उमेदवारी, वंचितचे उमेदवार माजी सैनिक प्रशांत कदम यांचं मत. सातारा जिल्हा लोकसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांमध्ये मोठी टक्कर होणार असं दिसत असतानाच आता वंचित आघाडीने देखील आपला उमेदवार रिंगणात उतरवला असून खासदार उदयनराजे भोसले आणि आमदार शशिकांत शिंदे या दोघांना कडवी झुंज देण्यासाठीच वंचित आघाडीने माजी सैनिकांसारखा एक बलाढ्य उमेदवार उभा केला. त्यामुळे आता साताऱ्यात तिरंगी लढत होणार हे स्पष्ट झालंय. बहुजन वंचितचे उमेदवार माजी सैनिक प्रशांत कदम यांनी सातारा जिल्ह्यातील शेकडो कार्यकर्त्यांना घेऊन आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. माझी उमेदवारी देशातील सैनिकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आणि वंचितचा आवाज होण्यासाठीच असून वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मला साताऱ्यात अधिकृत उमेदवार म्हणून घोषित केलंय. त्यामुळेच आज सातारा जिल्ह्यातील बहुजन वंचित आघाडीच्या सर्व प्रमुखांना घेऊन मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केलाय, अशी माहिती त्यांनी यावेळेला बोलताना दिली आहे. साताऱ्यात आता महाविकास आघाडी, महायुती आणि बहुजन वंचित आघाडी अशी तिरंगी लढत होईल असं दिसू लागलंय. तर याचबरोबर अनेक अपक्षांनी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानं येत्या दोन दिवसात किती अपक्ष आपले उमेदवारी अर्ज मागे घेणार, त्यानंतरच सातारच्या निवडणुकीचं खरं चित्र स्पष्ट होणार आहे.
जय हिंद, भारत माता की जय, जय जवान जय किसान, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज सातारा लोकसभा वीसशे चोवीस या निवडणुकीमध्ये मी प्रशांत रघुनाथ कदम, माजी सैनिक, या लोकसभेसाठी मी निवडणूक अर्ज भरलेला आहे आणि ही लोकसभेची निवडणूक आज सैनिकांच्या समस्या, अडीअडचणी, बहुजनांच्या अडीअडचणी, शेतकऱ्यांच्या समस्या, या समस्या अडचणी सोडवण्यासाठी आज सैनिक फेडरेशनच्या वतीनं आणि बहुजन वंचित आघाडीच्या वतीनं आज ही निवडणूक लढवत आहे. आणि खरं सांगायचं झालं तर सैनिकांचा आवाज संसदेत पोचला पाहिजे म्हणून आदरणीय बहुजन वंचित आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनीही मला उमेदवारी गु- दिलेली आहे आणि मी त्याचा सन्मान करतो आणि येणाऱ्या काळामध्ये सर्वांना बरोबर घेऊन सैनिकांच्या समस्या सोडवण्यासाठी या सातारा जिल्ह्याच्या लोकसभेचा आवाज ह्या नक्कीच या संसदेमध्ये गाजवीन आणि सर्वांना न्याय देण्याचं, शोषित, वंचित, शहीद कुटुंबियांना न्याय देण्याचं काम करेन.